तुमचा यूट्यूबवर टाकू व्हिडिओ.
गिलास दिले तर लय बरं होते.
नाना नाना, एक गिलास आण बरं, ग्लास आण. जावा, एक ग्लास द्यावं.
ह्याच्यात पाणी भारी आहे बघ.
चांगला आहे की?
देवा
पाणी पियाला एक नंबर.
घे बरं, घे.
अरे गजू, याच्यासारखं पाणी आहे फिल्टर सारखं.
मी पिऊन बघतो.
देवा शपथ खरं बोला.
खरं काय?
देवा शपथ. ये की तू बघ की.
वा वा वा, चांगले. पितो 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 पितो.
नाना इकडे, नाना इकडे, दोन तीन गिलास घेऊन ये.
आणू तीन आणू.
हा, आणखी. पाणी तर थंड आहे म्हणशील ये.
हा, थंड पाणी आता मजबूत यार, आता जमिनीतलं आहे आता.
हा.
आपा आता थंड पाणी आहे.
नाही, खरंच खरंच नाही, खरंच नाही, गंगाचं पाणी आहे.
मस्त आहे यार पाणी.
राम हो, लय उशीर केल्या.
राम राम. हा, थोडं आऊत लावलं होतं.
दिसल्या त्या ढग काहीतरी लावला त्या कडब्याचा काहीतरी.
हा.
ते आम्ही मारुतीला गेल्या होत्या. बघूच बरं. हा, ओके.
मस्त पाणी थंड आहे. किती जरा पब्लिक किती?
हम्म दोनशे साठ.
या की.
बोला महाराज.